हॅलो हाय नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत असतील. तर चला आजच्या vlog ला सुरुवात करूया. आज निघालोय बाहेर, शरूचे हेअर कट करायचे आहे कारण आम्हाला जायचं आहे गावाला आणि अजून दोन तीन कामं सोबत आहेत. तर चला पूर्ण आजचा दिवस पण बघा आम्ही काय काय करतोय. आज आम्ही जाणार आहे परत एकदा मामाच्या गावाला, है ना. तर ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये प्रवास दिसेल. कारण काय तर आहे माझ्या भावाच्या मुलाचा बड्डे, तर त्याच्यासाठी आम्ही म्हणून जाणार आहे आता गावाला परत एकदा. तर चाललंय तेच आता. आज दुपारी जेवण वगैरे करून संध्याकाळी निघायचा प्लॅन आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, काय काय आज दिवसभरात घडतं ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे.
आज मी तुम्हाला एक खास गोष्ट माझ्या गावातली अगदी फेमस गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे हे महाराजांचं मंदिर. माझ्या गावाची ओळख ही सगळ्यात महत्त्वाची कशामुळं असेल तर ती म्हणजे या मंदिरामुळं. तर हे मंदिर आहे ते श्री सेवागी सद्गुरू सेवागिरी महाराजांचं मंदिर आणि हे आहे पुसेगावमध्ये मंदिर आहे आणि छान असं मस्त मोठं मंदिर आहे. बघण्यासाठी बरेच भाविक लांबून लांबून येतात, इथं गर्दी भरपूर होत असते. आणि आज बघा चांगली फुलांची सजावट वगैरे केलेली आहे. माझ्या घरापासून अगदी जवळच पडतं आणि बरेच लांब लांबचे भक्त पण येतात आता इथं दर्शनासाठी म्हणून किंवा नवसाला पावणारा देव आहे म्हणून बरेचसे जण भेट द्यायला येतात इथं. खरं तर ना लहानपणी एकदा मी या मंदिरामध्ये आलेले होते. ही जी त्याची काचेची आरशांची जी डिझाईन आहे ना त्याच्यावरून मी ओळखलेलं या मंदिरात मी पहिल्यांदा लहानपणी येऊन गेलेले, पण माहिती नाही परत देवाने नशीब इथंच ठेवलं होतं की या मंदिरामध्ये परत आम्ही आलो होतो. तर हे आहे हे महाराजांनी स सुरू केलेली जिवंत जी धुनी होती ती अजूनही तिथं आहे आणि जिथं फक्त पुरुषांना जायला अलाउड आहे, स्त्रियांना तिथं आतमध्ये जायला अलाउडच नाही आहे. तर तिथं पण आम्ही चांगलं दर्शन घेतलं. जर वेळेस जेव्हा पण येतो तेव्हा महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय तर काय जात नाही. आणि हे आहे पिंपळाचं झाड. जेव्हा पहिल्या काळी ना पहिल्यांदा ज्या वेळेला महाराजांना कुठूनही भिक्षा मिळायची नाही, गावातून कोण भिक्षेकरी जर कुणीही भिक्षा जर दिलेली नाही दिलेली नसेल तर मग महाराजांना या पिंपळातून पीठ वे का काढायचे, त्यावेळेला मग त्यांचं ते जेवण बनवायचे. अशा पद्धतीचा काहीतरी याचा इतिहास आहे. फार डिटेल मला माहिती नाही, पण हे इथं ते पिंपळचं वृक्ष आहे. तसंच इथं ना बाकीच्या सगळे महाराजांचे मंदिर आहेत. हनुमानगिरी महाराज म्हणा, गगनगिरी महाराज, नारायणगिरी महाराज, सगळ्या महाराजांची मंदिरं पण आहेत. शेवटी गणेशाचं मंदिर आहे, गणपती बाप्पा आणि महादेवाचं मंदिर, असे सगळे काही मंदिरे एकाच ठिकाणी आहेत.
आला आता महाराजांचं व्यवस्थित दर्शन झालेलं आहे, छान झालेलं आहे. आता निघूया शरूच्या हेअर कट करायला. आता तर खूप जास्त गोंधळ असणार आहे, घालणार आहे तो, पण हेअर कट तर करायला पाहिजे. आणि आम्हाला करायचा आहे नाश्ता. आज म्हणलं चला आज बाहेरचा नाश्ता करूया, गावाकडचा आपला. चले शरू, हे बघ. तर आज बाहेरचा नाश्ता करायचा. मग आता दोघंच कसं हॉटेलमध्ये जाणार, म्हणून मग इथंच थांबलोय. आणि आता ते बाबा आल्यानंतर मग आम्ही पण जाऊ नाश्ता करायला. बघूयात आज काय काय नाश्ता मिळतो गावाकडच्या हॉटेलमध्ये. वेट करूयात आता त्यांचा. तसं आम्हाला यायला खूप जास्त वेळ झालेला आहे. गावाला जायचंय म्हणल्यावर लागणारा खाऊ पण खरेदी करून घेतलाय, कारण दादाला आणि पप्पांना खूप जास्त आवडतो इकडचा फरसाणा, खूप फ्रेश असतो एकदम. म्हणून आम्ही नेहमी येईल तेव्हा पण जर नेला नाही तर तो विचारतोच की बाबा फरसाणा घालला नाही व्हय, विसरलीच का यावेळेस. त्याच्यामुळे मग आता आज आठवणीतून घेतला, कारण जाताना परत गडबडीत कदाचित विसरला तर, म्हणून आत्ताच घेतलेला. तर चला आता मेन काम करूया, शरीरला कुटकुट करायचं शरीरचं, है ना, शरीरचे केस कट करायचे.
सागर चलो. सागर चव्हाण. हा. हे झालं झालं बाळा.
हा मारायला पाहिजे होता ना पहिलाच, पण आता तुम्हाला सगळं मारावंच लागणार तो तसंच.
हो.
पण काय म्हणलं बाबाला माझ्या, थांब मी येते, हा थांब मी येते, थांब आपण जाऊया, थांब. आधी आपण काय करूया, मटण. आज मटण आणलेलं आहे आणि आता मी मटणाचं फिक्का रस्सा फोडणीला टाकणार आहे. त्याच्यामध्ये कांदा, आलं, लसूण आणि आणखी एक गोष्ट टाकायची ती म्हणजे गरम मसाला. तर अशा पद्धतीने आपण आज मिठाचा रस्सा फोडणीला टाकणार आहे, एकदम मस्त लागतो.
मस्तपैकी दुपारी जेवण झालं होतं फुल. आणि काय झालं की शरू काय झोपत नव्हता लवकर, त्याच्यामुळे आमची पण झोप काही पूर्ण झाली नाही. आणि उशिरा झोपल्यामुळं जायचं आहे म्हणून जरा लवकरच उठलेलो, कारण आम्हाला चार वाजता तरी निघायचं होतं. पहिल्यांदाच आम्ही जाणार होतो संध्याकाळच्या वेळी, आणि संध्याकाळच्या वेळी जायचं म्हणलं की पावसाचं वगैरे काही सांगता येत नाही, त्या बेतानंच आम्हाला जायचं होतं. आणि निघालो तरी चार वाजता निघालो. आणि जाताना काय गडबड झाली माहिती आहे का, जे मी प-, खाऊ घेतला होता फरसाणा वगैरे सगळा, तर तो खाऊ माझा घरीच विसरला. त्याच्यामुळे परत मी दुसरा सगळं घेतलं, फरसाणा सगळे बिस्किट वगैरे सगळं दो-, नंतर घेतलं. आणि गाडी दुसरीकडेच लागणार होती, आम्हाला माहीत नव्हतं, म्हणून परत पळत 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 जाऊन गाडी पकडली. त्यामुळे पुसेगावातनं काही शूटिंगच केलं नव्हतं मी. आता आम्ही वडूजमध्ये आलोय आणि आता इथून परत, अ, जाणार आहोत विट्याला.
गाडीला अजून पंधरा ते वीस मिनिटं टाइम आहे, तोपर्यंत पिऊया रस. चला मस्तपैकी रस पिऊया.
चला पोचलो विट्याला. आता चाललोय घरी. घरी जायच्या आधी मुलांच्यासाठी सगळ्यांसाठी जरा खाऊ अजून थोडासा घ्यायचा हाय ना. किती वेळा सासरवाडीला आहे ना, इकडं आल्या मजा असते ना.
हो, नुसतं इकडं हे गाव ते गाव, ते गाव आणि हे गाव आहे ना सर.
जवळच्या जवळ असल्यामुळं नुसतं बोलवलं की फेऱ्याच मारायच्या आहे ना,
याला नुसतं बाहेर जायला भेटतं ना मग.
आणि ते त्याला मजा येते. आमचं असं चालू असतं.
कुठे जायचं बाहेर सर?
आता मुलांनी मुलांच्या काय काय फरमाईश त्यांनी सांगितलेलं आहे, भाच्याने ते काय काय आणायचं, मग त्या घ्यायचं आणि मग आता निघायचं पुढे.
बाहेरच चाललेल की आपलं. हं?
बघूया आणि सगळ्यांसाठी काहीतरी घ्यायचं अजून. हो चला, कंटाळा आला. बघा वजन माझ्याकडे दिलंय सगळं, त्यांनी मुलाला घेतलं. हे असं असतं.
ही घ्यायला घे मग, ठीक आहे मग ही घ्यायला तयार. मला काय आहे मग? ही घ्यायचं काय ते घ्यायचं काय?
चला बघूयात आता काय काय घ्यायचं. कल खाऊ खायचे. चल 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 चला. टोबूज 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 तसलं टोबूज नाही मिळालं आम्हाला, म्हणून आम्ही हे आणलं.
टबूच टबूच होय,
धम्माक टम्माक काय धम्माक टम्माक काय आलंय. हो मस्त झालं सगळं, रिकाम रिकाम सगळे आवरावर झाली आहे ना.
हम्म, ठीक आहे, हे सगळं इथेच आहे.
मस्त झालं बसायला रिकाम इथं बस अंधार.
ना.
अरे वा वा वा,
हा हो,
एकच नंबर. गुलाबी कलर दिलाय का साईडनं?
गुलाबी गुलाबी. हा,
हा, गुलाबी कलर आहे.
हा पी ओ पी मस्त छान झालाय, एकच नंबर झालाय.
पेंट गुलाबी.
पेंट गुलाबी वास येतोय अजून, जरा उघडं ठेवायला पाहिजे.
हम्म.
तसं झोपते.
वास येतोय पण ते वास चांगला नाही ना ग,
हम्म, हे
श्वसनासाठी चांगलं नसतं.
बरोबर.
मस्त पी ओ पी केलाय बघा मम्मीच्या घरी.
तुम्ही म्हणा का चार घेऊया, चार जणांना चार घेऊन जाऊया म्हणत नव्हता का तुम्ही?
काढून नाही, काढून नाही. मी म्हणलं मी म्हणलं ही भजी घे सगळं, तर तो म्हणले
हा.
तुला काय पाहिजे?
ते ठेवा म्हणले मला एखादा.
काय शोधायला लागलाय तू?
मग मी एक खाल्ला तिथं.
होय.
हा, आणि
ओय मिलिटरी, काय शोधायला लागला तुम्ही?
इथं बसा सगळ्यांनी.
ओय ओय ओय, can can can
हो तुम्ही.
कॅनचं टोपण अहो, ते कॅनचं टोपण द्या हो. पाणी प्यायचंय का तुला? पाणी प्यायचं का बघ, ग्लास मध्ये दे. कसं चाललंय नुसता आगाऊपणा.
सर माझं सगळं भिजले पॅन्ट.
त्याला पाणी पाहिजे असेल ग.
प्यायचं का पाणी? असं म्हणते.
कशी बसली ती, कशी बसली ती जेव्हा जेव्हा दोघं लाड करायच्या दोघांनी. तोवर बंद होतो आमचा.
प्या पाणी.
दोघांना बी एक एक चटके देऊया. लय लाड करायला की व्हिडिओ करायला की बंद करते.
हा बंद करतेत लगेच. काय गेले आज जाणायला?
सांड.
पिशवी काढू अजून.
हा.
आमच्यापासून ना आमच्यापासून ना फरसाना न दिसण्यासारखा ठेवा.
नव्हे, अगं ताटात काय पाणी ओतायला लागला.
हम्म.
काय ते?
चला मामाला ये म्हणा जेवायला. अगं या की तुम्ही सगळेजण.
आता गोष्ट की माझं लाडकं चला का गं बाई? का बोलू असलं काय नवीनच आज?
मम्मा का अयो.
अयो.
चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. आणि कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि काही कमेंट्स असतील तर नक्की मला सांगा की तुम्हाला काय अजून आवडतंय बघायला आणि माझे blog कसे वाटतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता उद्याचा blog बघायला विसरू नका. उद्याचा blog पण खूप छान स्पेशल असणार आहे, तर तोही स्किप करू नका. आणि हाही blog कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय बाय. <laughs> चला.